हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बॉलिवूड अभिनेत्री ऐश्वर्या राय ही नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत येत असते. कधी ती पती अभिषेक सोबतच्या नात्यामुळे, तर कधी तिच्या फॅशन सेन्समुळे ती नेहमीच चर्चेचा विषय ठरते. दरम्यान अभिनेत्री Aishwarya Rai Bachchan ही जगातील सर्वात सुंदर महिलांपैकी एक आहे, अशी तिची ओळख देखील सगळीकडे आहे. ऐश्वर्या रायने बॉलिवूडमध्ये पदार्पण करण्याआधी मिस वर्ल्डचा किताब जिंकला होता. त्यानंतर तिने बॉलिवूडमध्ये एंट्री केली. तिच्या या अफाट सौंदर्यतेमुळे तिला अनेक चित्रपट देखील मिळाले होते आणि एकामागोमाग एक अनेक सुपरहिट सिनेमा देत इंडस्ट्रीत ती मोठी लोकप्रियता तिने मिळवली. आज ऐश्वर्या राय ही बॉलिवूडमधील एक यशस्वी अभिनेत्रींपैकी एक आहे. तिच्या सौंदर्याचे, अभिनयाचे तर लाखो चाहते आहेत. ऐश्वर्या तिच्या सिनेमांशिवाय अनेक मोठ्या देश-विदेशातील मोठमोठ्या ब्रँड्सचा चेहरा आहे. ब्रँड अँबॅसेडर म्हणून देखील ती काम करते. दरम्यान ऐश्वर्यासोबत अनेक अशा चर्चा होत असतात, वेगवेगळ्या अनेक चर्चा प्रेक्षकांसमोर, चाहत्यांसमोर येत असतात. तर सध्या ऐश्वर्याच्या ऐश्वर्याचं चर्चेचं कारण हे जरा वेगळं आहे. आता Aishwarya Rai Bachchan जगातील सर्वात श्रीमंत महिलापैकी म्हणजे श्रीमंत अभिनेत्रींपैकी एक ठरलेली आहे. एका रिपोर्टनुसार ऐश्वर्या राय बॉलिवूडची सर्वात श्रीमंत अभिनेत्री ठरली आहे. अनेक प्रोजेक्ट्स, ब्रँड एंडोर्समेंटसह ऐश्वर्याची एकूण संपत्ती आठशे कोटी रुपये इतकी आहे. ऐश्वर्यानंतर सर्वाधिक श्रीमंत अभिनेत्रींमध्ये priyanka chopra चा क्रमांक आहे. त्यानंतर deepika padukone, मग करीना कपूर, अनुष्का शर्मा, माधुरी दीक्षित, कतरीना कैफ, आलिया भट आणि त्यानंतर श्रद्धा कपूर आणि नयनतारा या अभिनेत्रींचा क्रमांक लागतो. एका युजर्सने सर्वात श्रीमंत बॉलिवूड अभिनेत्रींची यादी सोशल मीडियावर शेअर केली आहे. याबाबतचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर शेअर करण्यात आला होता. या व्हिडिओमध्ये ऐश्वर्या राय बच्चनच्या ऑफशोर अकाउंटबाबत सांगण्यात आलं होतं. हे account business M M I C partners लिमिटेडशी जोडण्यात आलं होतं, जे दोन हजार नऊ मध्ये बंद करण्यात आलं. कंपनीत ऐश्वर्याशिवाय आणखी दोन व्यक्ती होते. यात ऐश्वर्याची आई वृंदा राय आणि भाऊ आदित्य राय सामील होते. ऐश्वर्याच्या सर्वात श्रीमंत अभिनेत्रींच्या या व्हिडिओबाबत सध्या कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल देखील झालाय, ज्यामध्ये ऐश्वर्या ही सगळ्यात श्रीमंत महिलांच्या यादीमध्ये असल्याचं सांगितलं जातंय. अभिनेत्रीच्या यादीमध्ये इतर अभिनेत्रींनी देखील कोणत्या क्रमांकावर आहेत हे देखील सांगण्यात आलंय. दरम्यान आता ऐश्वर्याबद्दल बोलायला गेलं तर ऐश्वर्या सध्या कोणत्याही चित्रपटात दिसली नाही, मात्र तिचे लाखो चाहते असल्यामुळे तिच्या नवीन प्रोजेक्टसाठी सगळेच उत्सुक आहेत. असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्रला.